जय भीम सर्वांना. मित्रांनो, आज पंचवीस डिसेंबर, ठीक याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला सहस्त्रबुद्धे नावाच्या कायस्थ ब्राह्मणांकडून महाड येथे मनुस्मृतीचं दहन केलं. मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक असे व्यक्तिमत्व होते की संपूर्ण जगाला माहिती आहे की बाबासाहेबांनी एवढं पुस्तकावर प्रेम करणारा माणूस ह्या जगामध्ये दुसरा कोणी नव्हता. हे जग जाहीर आहे. मग त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती का जाळली असावी? तर मनुस्मृती डॉक्टर बाबासाहेबांनी ह्यासाठी जाळली मित्रांनो, तर मुळात ही जी मनुस्मृती आहे ती मनुस्मृती ते काय मनून लिहिलेली नाही. ती मनुस्मृती सुमती भार्गव नावाच्या माणसाने, त्या इसमाने मनुस्मृती नावाचा ग्रंथ लिहिला. आणि जे काही सुमती भार्गवचे जे विचार होते ते त्यांनी मनूचं नाव त्या काळी प्रचलित असल्यामुळे मनूच्या नावाने प्रकाशित करून ते त्याच्या विचाराला मनुस्मृती असं त्या ग्रंथाला नाव देऊन त्यांनी त्या त्याची नियमावली बनवून ते अंमलात आणायला सुरुवात केली. अत्यंत विषमतावादी असं त्याच्यामध्ये नियम व जाचक अटी घालून दिलेल्या, माणसाची अवस्था जनावराच्या अवस्थाला नेऊन पोहोचवणारा हा विषमतावादी ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्तावीसला महाडला जाळला. तर त्याच्यामधले मी काही एक ठळक दोन तीन उदाहरणं सांगतो मित्रांनो. तर नंबर एक उदाहरण म्हणजे आज जे काही लग्नामध्ये नवरीला हळद खेळण्याचा जो हा प्रकार आहे तो काय आजचा नाही, तर तो मनुस्मृतीनं तो लावून दिलेला त्यावेळेसचा तो नियम आहे. तर तो नियम याच्यासाठी होता हळद लावण्याचा की पूर्वी ज्यावेळेस बहुजन समाजातील एखाद्या मुलाचं मुलीचं लग्न व्हायचं त्यावेळी त्या महिलेचं किंवा त्या न नवरी मुलीचं शुद्धीकरणाच्या नावाखाली हा ब्राह्मण नावाचा हा पुरोहित ब्राह्मण त्या नवरीला स्वतःच्या घरी आठवडाभर घेऊन जायचा. जोपर्यंत त्याची शारीरिक भूक हवस भागत नाही तोपर्यंत त्या नवरीला स्वतःकडं तो पुरोहित ब्राह्मण ठेवून घ्यायचा. आणि ज्यावेळी त्याची ही शारीरिक हवस, हे काम वासना त्याची भागली असं त्याला वाटलं, त्यावेळी तो त्या नवरीला त्या नवरदेवाच्या घरी पाठवून द्यायचा. मग ज्यावेळी हा पुरोहित ब्राह्मण त्या नवरीच्या शरीराचा भोग घेत असायचा त्यावेळी त्याला आमची बहुजन महिला म्हणजे त्यावेळी काही त्या आजच्यासारखे शॅम्पू साबण असे काही नव्हते आणि अत्यंत मागासलेल्या अवस्थेमध्ये असल्यामुळं त्यांच्या अंगाचा घामामुळे वास यायचा आणि तो त्या शरीराचा तिचा भोग घेत असताना त्या पुरोहित ब्राह्मणाला त्या नवरी मुलीचा, त्या बहुजन मुलीच्या अंगाचा वास येऊ नये म्हणून त्यावेळी त्या पुरोहित ब्राह्मणांनी हे नवरीच्या अंगाला हळद लावण्याची ही शकल काढलेली आहे. आणि आज आम्ही लग्नामध्ये ती फार गौरवाने हळद खेळ खेळतो आजही. तर याबद्दल आम्ही विचार कधी करणार आहेत की नाही? आणि ह्या गोष्टी जर तुम्हाला खरं खोटं करून बघायच्या असतील तर त्यांनी आजही काउंटर अँड रिव्होल्युशन काउंटर म्हणजेच क्रांती आणि प्रतिक्रांती किंवा मनुस्मृती वाचून बघावं, त्यांना त्याच्यामध्ये पानापानावर ह्या गोष्टीचे उत्तरं भेटतील. त्यासोबतच दुसरं उदाहरण म्हणजे आज जे काही हिंदू व्यवस्थेच्या लग्नामध्ये सात मंगलाष्टिका म्हणल्या जातात, त्या सात मंगलाष्टिकेचा अर्थ असा होता मित्रांनो की जर सात मंगलाष्टिका म्हणण्याच्या अगोदर त्या पुरोहित ब्राह्मणांचा जर त्या नवरीवर जीव जडला तर तो त्या नवरी मुलीला स्वतःची रखेल म्हणून घेऊ शकतो, हा असा दंडक मनुस्मृतीमध्ये लाभलेला होता. आणि तिसरा नियम म्हणजे आज हे जे काही आमची नवीन पोरांची टवाळी, पोरं पोरं आणि शहाणे माणसं म्हणणारे सुद्धा स्वतःला गळ्यात, हातात, पायात काळा दोरा जे बांधून घेतात आणि विचारल्यावरती सांगतात हे फॅशन आहे, आम्हाला नजर लागू नये म्हणून आम्ही हे सगळं बांधतोय. तर ते ते आजपासूनचा चाललेला कार्यक्रम नाही मित्र हो. मनुस्मृतीमध्ये त्या काळी असा दंडक होता की चुकून एखादी गोरा गोमटा बहुजनांच्या पोरगा असला आणि त्याला सवर्णातल्या एखाद्या कुठल्या माणसाचा हा आपलाच आहे म्हणून जर त्याचा स्पर्श झाला तर मग धर्म वाटून जाऊ नये किंवा यांना त्यांचा स्पर्श होऊ नये, हे बहुजनाचे हे अस्पृश्य लोक आहेत हे ओळख ओळखल्या जावी यासाठी त्यांनी हा त्या काळी टाकून दिलेला हा दंडक नियम होता. आणि म्हणून मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली.